छावणी परिषदच्या वतीने भिंगारमध्ये स्वच्छता अभियान, स्वच्छता हीच सेवा उपक्रमांतर्गत केली स्वच्छता, प्लास्टिक मुक्तीचा संदेश. अहिल्यानगर प्रतिनिधी. भिंगार छावणी परिषदच्या वतीने स्वच्छता हीच सेवा अभियानांतर्गत भिंगार शहरात स्वच्छता अभियान राबविण्यात आले. या अभियानाद्वारे प्लास्टिक मुक्तीचा संदेश देऊन नागरिकांमध्ये सार्वजनिक स्वच्छतेबद्दल जागृती करण्यात आली. या स्वच्छता अभियानात भिंगार छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विक्रांत मोरे व नामनिर्देशित सदस्य वसंत राठोड यांनी हातात झाडू घेऊन प्रत्यक्ष सहभाग घेतला. त्यांच्यासोबत कार्यालय अधीक्षक स्नेहा पारनाईक, वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक रमेश साके, गणेश भोर स्वच्छता निरीक्षक, लेखापाल सुनील शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गीतांजली पवार, मुख्याध्यापक संजय शिंदे, ठेकेदार राजेश काळे, तसेच छावणी परिषदेतील school staff, motor staff, PWD staff, सर्व सफाई कर्मचारी, हरदीन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सदस्य, नागरिक आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी यांनी सक्रिय सहभाग घेतला. भिंगार छावणी परिषदेच्या वतीने 19 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता हीच सेवा अभियान सुरू आहे. त्यानुसार गुरुवारी दिनांक 25 सप्टेंबर शहरातील प्रमुख ठिकाणी स्वच्छता मोहीम राबविण्यात आले. या अंतर्गत नगर तालुका पोलीस स्टेशन परिसर, शुक्रवार बाजार परिसर व इतर सार्वजनिक ठिकाणी साफसफाई करण्यात आली. नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने साथीचे आजार टाळण्यासाठी सार्वजनिक ठिकाणांची नियमित स्वच्छता, नाले सफाई व औषध फवारणी यासारखी कामेही छावणी परिषदेच्या माध्यमातून सातत्याने सुरू आहेत. हे अभियान यशस्वी करण्यासाठी छावणी परिषदेचे सर्व कार्यालयीन कर्मचारी, शालेय कर्मचारी, रुग्णालयातील कर्मचारी यांच्यासह स्थानिक स्वयंसेवी संस्था, सामाजिक संघटनांनी विशेष परिश्रम घेतले. News report, Zaheer Sayyad.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर हा जो स्वच्छ भारत सुंदर भारतचा जो पंधरवडा आम्ही राबवला, या अंतर्गत कॅन्टोन्मेंट बोर्डातर्फे अनेक ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये कॅन्टोन्मेंटच्या सर्व कर्मचाऱ्यांनी, शाळेच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला आणि गेली 15 दिवसापासून वेगवेगळे उपक्रम करून हा स्वच्छता पंधरवडा राबवला. आज 25 सप्टेंबर माननीय श्री पंडितजी दीनदयाळ उपाध्याय यांची जयंती आहे आणि या निमित्ताने आज फार मोठा उपक्रम या ठिकाणी मोठा मेगा ड्राईव्ह स्वच्छतेचा घेण्यात आला आणि संपूर्ण भिंगार आज स्वच्छ करण्याचं एक नियोजन करण्यात आलं आहे. तसंही भिंगारमध्ये स्वच्छतेचं प्रमाण फार चांगल्या पद्धतीने स्वच्छता केली जाते, परंतु आज मेगा ड्राईव्ह घेऊन एक वेगळ्या प्रकारची स्वच्छता या ठिकाणी केली आणि या उपक्रम या पंधरवड्यामध्ये आम्ही जे काही उपक्रम अजून बाकी आहेत तेही पुढे आम्ही घेत आहोत. या निमित्ताने मी सर्व भिंगारवासियांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
परिषदेच्या वतीने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या दरम्यान स्वच्छता ही सेवा हे अभियान जोरामध्ये चालू आहे. यामध्ये स्वच्छता विभागातर्फे गावामध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबवले जात आहेत. स्वच्छता, सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता असेल, नाल्यांची स्वच्छता असेल, कचरा कुंड्यांची स्वच्छता असेल आणि त्याचप्रमाणे इतर सफाई कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य शिबिर असेल, शाळेतील विद्यार्थ्यांच्या विविध स्पर्धा आणि आज 25 सप्टेंबर रोजी स्वच्छता श्रमदान, एक साथ एक घंटा एक थीम घेऊन आज स्वच्छता श्रमदान आम्ही तालुका पोलीस स्टेशनच्या ठिकाणी केलेलं आहे. सर्व आमचे शाळेचे शिक्षक, विद्यार्थी, त्याचप्रमाणे हॉस्पिटल स्टाफ, कार्यालयीन स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहेत. नामनिर्देशित सदस्य आणि CO sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वच्छता अभियान हे यशस्वीपणे राबवित आहोत. धन्यवाद.
स्वच्छता ही सेवा इस अभियान के अंतर्गत आज कैंटोनमेंट छावनी परिषद अहिल्यानगर कैंटोनमेंट ने जो आयोजन किया, इस आयोजन में हमारे छावनी परिषद के मुख्य कार्यकारी अधिकारी श्री विक्रांत जी मोरे sir, vice president Rathod sir, उसी सहित हमारे सभी school, cantonment board staff, office staff, सभी अधिकारी इस अभियान का एक भाग बने. सम्माननीय देश के प्रधानमंत्री जी ने जो इस राष्ट्र की सेवा के हमें मौका दिया, उन सभी का और इस अहमदनगर छावनी परिषद के सभी पदाधिकारियों का, इसमें सम्मिलित सभी का, विशेषकर हमारे स्वच्छता निरीक्षक साकेत साहब, भोर साहब और उनकी पूरी टीम का, इस अहिल्यानगर में छावनी परिषद ये पूरे महाराष्ट्र में प्रथम क्रमांक प्राप्त करेगा, ऐसी मैं आशा व्यक्त करता हूं और यहाँ पर आए हुए सभी अतिथिगणों का आभार व्यक्त करता हूं. धन्यवाद.